आलेलो आहे बस स्टँडला. तर मित्रांनो, इथे आपला स्टे आजचा. तिथे खूप सारे हॉटेल्स आहेत, शॉपिंगचे पण दुकान आहेत. एक नंबर आहे पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे बॅकपॅक अँड एक्सप्लोर प्रदीप. तर आलेलो आहे साईनगर शिर्डीला वंदे भारत एक्सप्रेसने. ही बघा, ही ट्रेन जाणार आहे आता संध्याकाळी 5:45 वाजता परत मुंबईला CSMTला. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की आपला स्टे कुठं असणार आहे आणि मंदिराच्या सभोवतालची परिसर आणि साईबाबांचं दर्शन आपण घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. साईनगर शिर्डी प्लॅटफॉर्म. तर इथे असं टमटम लागलेले असतात. ऑटो पण आहेत. I think per seat 20 rupees आहे. बघूया विचारून.
मित्रांनो, मंदिरासाठी 20 रुपये सीट आहे शेअरिंग आणि आपल्या जायचं शिर्डीच्या बस स्टँडवरती 30 रुपये शेअरिंग आहे.
तिकडे भेटत ना परत चालू असेल रात्री पण. गाडी आहे तोपर्यंत गर्दी असते ना. शनिवारी कसं लोक.
हॉटेल तर खूप सारे इथे, जागोजागी हॉटेल्स पण भेटतील. स्टेचं पण काय प्रॉब्लेम नाही, हायवेच्या लागूनच सगळे स्टेज आहे. हे आहे मंदिर. आलेलो आहे बस स्टँडला. तर मित्रांनो, इथे आपला स्टे आजचा. 2 दिवस आपण इथं स्टे करणार आहोत. तर मित्रांनो, आलेलो आहे आपल्या रूममध्ये. रूम आहे चांगली. तुम्हाला थोडंसं थोडक्यात टूर करून देतो. ही आपली एंट्री आहे. 3 बेड AC room आहे आपला. इथे वॉशरूम आहे. वॉशरूम पण ठीक आहे. थंड आणि गरम पाणी दोन्ही इथे येते. पण जो आहे आराम करतोय.
इथे आहे बाल्कनी, मोठी बाल्कनी आहे. आणि इथलं मेन वैशिष्ट्य म्हणजे ST stand हे समोरच आहे. हे बघा, हे समोरच ST stand आहे. तर इथून म्हणजे कनेक्टिव्हिटी चांगली मिळते हायवेवरनंच आणि मंदिर पण जवळच आहे, एक 5 मिनिटावरती आहे, 1 किलोमीटर. आणि इथे एक छोटंसं पाळणा पण आहे. तर छान आहे, ओव्हरऑल छान आहे. तर ओव्हरऑल छान आहे, कनेक्टिव्हिटीसाठी प्रॉपर आहे. आणि मेन म्हणजे तिथलं स्टाफ पण खूप चांगला आहे, सपोर्टिव्ह आहे. तर मित्रांनो, वाजले आता 1, आता लंच टाईम झालेला आहे. बघू आता काहीतरी जेवणाची व्यवस्था करू, कारण की याच्यामध्ये इन्क्लूड नाही फूड बुकिंगमध्ये. तर बघू आता, इथे हॉटेल पण आहे, त्यांचं स्वतःचंच आहे. तर बघू आता तिकडे जाऊन कसं जेवणाचं आहे आणि थोडा रेस्ट करू, कारण की खूप सकाळी 3 वाजता उठलेलो आहे. 5ची ट्रेन पकडायची होती, 6ची ट्रेन, सॉरी 6ची ट्रेन पकडायची होती. त्यामुळे थोडासा आराम करूया, बघू नेक्स्ट मध्ये काय बघायचं. मित्रांनो, इथे एक चांगलं आहे, स्टेअरकेसच्या इथे छोटंसं बाल्कनी टाईप बनवलेलं आहे आणि इथे पण एक पाळणा बांधलेला आहे व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी. बघा. काय प्रणय. तर मित्रांनो, अजून एक खालच्या फ्लोअरवर आल्यावरती स्टेअरकेसच्या बाजूलाच मंदिर साईबाबांचं फोटो ठेवलेले आहेत. चला दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आलेलो आहे साईनगर शिर्डीला आणि इथं स्टे केला, आता थोडा आराम केला साई चक्र, हॉटेल साई चक्रला. तर आता आपण जाणार आहोत धूप आरतीसाठी. जवळपास 5:30 5:45ला हे असते. तर आपण साईच्या मंदिरात जाऊ, बघू आता कसं दर्शन होतं आपल्याला. चला आपण जाऊया. हे बघा साई चक्र.
इकडे आहे बस स्टँड शिर्डीचं. तिथं हॉस्पिटल म्हणून आहे, श्री साईबाबा हॉस्पिटल. BSNL office, Shrikrishna Udupi, Sai पालखी उद्यान. बघित तिथं खूप सारे हॉटेल्स आहेत, शॉपिंगचे पण दुकान आहेत.
Sai Naivedyam pure veg. Gate number 1च्या बाजूला शू स्टँड आणि मोबाईल लॉकर. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे. 7 आणि 8 गेटवर आपल्याला फ्री एंट्री होती. रेग्युलर एंट्रीसाठी तिकडनं जाऊ शकतो आणि पेडसाठी गेट नंबर 1 आणि गेट नंबर 5 असं होतो, 5 आणि 6 होतो. तर 3-3.5 तास लागले आपल्याला रेग्युलरमधून प्रवेश करून. तर आता आपण प्रसादालयाकडे येऊ. प्रसादाचा लाभ घेण्यासाठी जात आहोत. तसेच शॉपिंग करण्यासाठी भरपूर दुकानं आहेत.
तर हे आहे साई प्रसादालय. चला जाऊया. मित्रांनो, आलेलो आहे साई प्रसादालयाकडे. चला जाऊया. एक नंबर आहे पण.
तर इथं बघताय मित्रांनो, हे आहे तिकीट काउंटर, पेड एंट्री आहे प्रसादालयासाठी. हे फ्री एंट्री, फ्री कुपन मिळाले होते बाबांच्या दर्शनानंतर मंदिरामध्ये.
प्रसादासाठी लाईन लागलेली आहे, कमी आहे. तर हे आहे आपलं परिपूर्ण प्रसादाचे ताट. राईस, चपाती, स्वीट आहे, दोडक्याची भाजी, दुसरी भाजी आहे. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेला आहे की आपला स्टे कुठे आहे आणि मंदिराचे आपल्या साईबाबाचे दर्शन आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि कसा झाला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग. बाय.